प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आक्रमक महा एल्गार मोर्चाला अखेर राज्य शासनाने झुकावे लागले असून शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी ठोस पाऊल उचलण्यात आले आहे. शासनाने 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी लागू करण्याचे आश्वासन दिले असून या घोषणेनंतर देवळा तालुक्यातील खामखेडा येथे शेतकऱ्यांनी जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ शेतकऱ्यांनी एकमेकांना पेढे भरवून शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या आनंदोत्सवात गणेश शेवाळे, विश्वास शेवाळे, प्रभाकर शेवाळे, सचिन मोरे, वकील शेवाळे, मिलिंद मोरे, वामन मोरे, भाऊसाहेब बोरसे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान राज्य सरकारने शेतकरी कर्जमुक्ती उच्चाधिकार समिती स्थापन केली असून या समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महसूल, वित्त, कृषी, सहकार आणि पणन विभागांचे अप्पर मुख्य सचिव तसेच महाराष्ट्र राज्य सहकारी बँक आणि बँक ऑफ महाराष्ट्राचे प्रतिनिधी या 9 सदस्यीय समितीत सामील आहेत. समितीला 6 महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे आंदोलक शिष्टमंडळासोबत झालेल्या बैठकीनंतर स्पष्ट केले की कर्जमाफीच्या अनुषंगाने गठीत समितीकडून एप्रिलपर्यंत शिफारसी मागवण्यात येतील आणि त्या आधारावर 3 महिन्यांच्या आत म्हणजेच 30 जून 2026 पर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल. या घोषणेमुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि राज्यभरातील शेतकरी वर्गात प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या ऐतिहासिक आंदोलनामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शासनाला निर्णय घ्यावा लागला असून शेतकऱ्यांच्या संघर्षाला अखेर यश लाभले आहे.
गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यांचा बुलंद आवाज माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात शेतकरी कर्जमाफीसाठी समस्त महाराष्ट्रातला शेतकरी बळीराजा अनेक प्रकारचा संघर्ष, मग तो बच्चूभाऊंचा अन्नत्याग आंदोलन असेल, उभ्या महाराष्ट्रात शेतकरी हक्क यात्रा असेल आणि त्यानंतरच आता गेल्या 28 तारखेपासून नागपूर येथे सुरू असलेला भव्य अशा शेतकऱ्यांच्या मोर्चाचं फलित म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठीची अंतिम तारीख ही याची घोषणा केलेली आहे. आम्ही समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं फडणवीस साहेबांचं मनोमन आभार मानतो की त्यांनी शेतकऱ्यांच्या भावना समजून घेत आणि आपला शब्द, आपण वचनाचे किती पक्के आहोत हे शेतकऱ्यांना परत दाखवून देत जे तारीख दिली. परंतु शेतकऱ्यांमध्ये अजूनही वेगवेगळ्या प्रकारचा संभ्रम आहे. शेतकरी देवेंद्र फडणवीस साहेबांची ही तारीख म्हणजे लबाडा घरचं जेवणाचं आवतन असं समजत आहे. फडणवीस साहेबांनी आपल्यावर लागलेला लबाड, धूर्त आणि खोटारडेपणाचा आक्षेप या कर्जमाफीच्या तारखेला खरोखरच शेतकऱ्यांची संपूर्णपणे सरसकट कर्जमाफी करून आपण शेतकऱ्यांच्या प्रती किती संवेदनशील आहोत हे पुन्हा दाखवून देण्याची गरज आहे.
या मोर्चाचं फलित कर्जमाफीच्या रूपानं पुढे या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या नागरिकांच्या समोर येणारच आहे, परंतु तत्पूर्वी शेतकऱ्यांची एकजूट होत नाही हा शेतकऱ्यांवरचा आक्षेप शेतकरी या निमित्तानं धुवून काढण्यात यशस्वी झालेले आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून अतिशय दुर्गम भागातून शेतकरी नागपूर येथे एकवटला. नागपूरसारख्या उपराजधानीला चारही बाजूने बंदिस्त करत शेतकऱ्यांनी आपला आपला उद्रेक, आपला आक्षेप, सरकारवरचा आक्षेप पुन्हा एकदा दाखवून दिलेला आहे. जर ही तारीख उलटली आणि महाराष्ट्र शासनाने जर शेतकऱ्यांची कर्जमाफी केलीच नाही तर पुन्हा एकदा शेतकरी बच्चूभाऊंच्या नेतृत्वात एकवटेल आणि यावेळेस थेट सत्ता उलथवण्याचं काम नक्कीच करेल ही आशा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा बच्चूभाऊंसमवेत सर्व शेतकरी नेत्यांचं आणि महाराष्ट्रातील समस्त शेतकऱ्यांचं मनोमन आभार मानतो आणि धन्यवादही देतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.